आम्ही मागतोय ना मी माझी भूमिका मांडतोय आमच्या पक्षाची भूमिका मांडतोय पक्ष बैठकी सुद्धा मांडली आम्ही हा देश महत्वाचा आहे या देशावर जर नुसते बोलघवडे राज्य करणार असतील चुन चुनके मारेंगे घरमे घुसकर मारेंगे ये करेंगे आणि तुमचे प्रधानमंत्री आठ आठ तास नट्यांमध्ये राहत आहेत काय की नाही काय दुःख चेहऱ्यावर सत्तावीस जणांचं दुःख किती मोठं आहे साधा एक माझी अमुक अमुक जरी मेला तरी तीन दिवस राष्ट्रीय शोक आपण व्यक्त करतो अर्धा झेंडा अर्धा परदेशी माझी राष्ट्रपती मेला तरी आपण इथे राष्ट्रीय शोक पा। सरे सरकारी काय आपल्याकडे काय दुसऱ्या दिवसापासून प्रधानमंत्री प्रचार दौऱ्या तिसऱ्या दिवशी मुंबईच्या बॉलिवूडच्या कार्यक्रमात नंतर गौतुम राणी बरोबर चौथ्या दिवशी हस्तेवृदामध्ये काय दुखवटा राष्ट्रीय शो सामान्य माणसाच्या जीवाला किंमत आहे कि ते सुद्धा अशा प्रकारे हत्याकांड झाल्यावर तुमच्या चेहऱ्यावर दुःखाची एकतरी लपेक दिसत कोणाच्याही दिसत नाहीये ज्या पद्धतीनं पुलवामा हत्याकांड झाल्यावर भाजपच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही मुलींच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही त्याच पद्धतीचं माझं म्हणणं आहे कि सत्तावीस जणांच्या हत्याकांडानंतर भाजपच्या किंवा त्यांच्या प्रमुख लोकांच्या चेहऱ्यावर मला दुःखाचा चिंतेचा अजित पवार असं म्हणाले की हे मुख्यमंत्री व्हायचं आहे पण योग येत नाहीये मुख्यमंत्री होईल आता योग कसा येणार मी नेहमी सांगतो छगन भुजबळ जर शिवसेनेमध्ये असते तर मुख्यमंत्री झाले असते बरोबर नारायण राणे अजून काही काळ थांबले असते तर पुन्हा मुख्यमंत्री शिवसेनेतूनच झाले असते मनोज जोशी झाले ना पक्षाबरोबर राहिले निष्ठेने भारतीय जनता पक्षाबरोबर राहिलेले जे मित्र एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होणार नाही आणि अजित पवार सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाही जर हे दोन्ही पक्ष भाजपात विलीन झाले तर ते भारतीय जनता पक्षाचे म्हणून मुख्यमंत्री कदाचित भविष्यात होती हे त्यांना स्वतः अमित शहाने सांगितलेलं आहे मी लिहिलंय सामना एकनाथ शिंदे यापुढे कधीच मुख्यमंत्री होणार नाहीत जोपर्यंत त्यांचा वेगळा पक्ष आहे वेगळा गट आहे जर त्यांचा पक्ष भाजपात विलीन झाला तर भविष्यामध्ये भाजपचा एक चेहरा जसं सिद्धरामय्या झाले अमुक झाले इतर पक्षात विलीन हो त्यांना त्यासाठी भाजपात विलीन व्हावं लागेल हे माझं आकलन आहे राष्ट्रवादी अमित शहाचा पक्ष आहे तोच ना दुसरा एक अमित शाह महाराष्ट्रात तीन पक्ष चालवतात एक भारतीय जनता पक्ष दुसरा शिंद्यांचा जो पक्ष आहे तो अमित शाहचा पक्ष आहे आणि अजित पवारांचा जो पक्ष आहे तोही अमित शहाचा पक्ष अमित शहाच्या पक्षाकडून पक्षा जो महाराष्ट्राचा शत्रू आहे त्याच्याकडनं जर कोणी सत्कार घेत असतील तर ते महाराष्ट्राची बेमानी